नेरूळ सेक्टर सहा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर मंगेश आमले यांच्या प्रमुख उपस्थितीत नवी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष, दत्तकृपा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष आणि अंबवडे ग्रामस्थ मंडळ नवी मुंबईचे उपाध्यक्ष महादेव पवार यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा कार्यक्रम सामाजिक बांधिलकी आणि शैक्षणिक प्रगतीला प्रोत्साहन देणारा ठरला. या कार्यक्रमात विशेष म्हणजे विभागातील दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आयोजितही करण्यात आला.
महादेव पवार साहेब गेले वीस वर्षापेक्षा जास्त काळ सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये या नवी मुंबईमध्ये कार्यरत आहेत. ते आमच्या नवी मुंबई जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष आहेत. आपण आता जर बघितलं तर शेकडोच्या संख्येने येथे सर्व स्तरातली मंडळी या कार्यक्रमासाठी आज इथे उपस्थित होती. त्याचबरोबर सर्वपक्षीय मंडळी देखील या व्यासपीठावर होती. मला वाटतं अशा पद्धतीमध्ये ज्यावेळेस एखाद्या कार्यकर्त्याचा आणि माझ्या सहकार्याचा वाढदिवस साजरा होतो, त्यामध्येच त्यांच्या पुढील वाटचालीची दिशा दिली जाते. महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण एकत्र आहोत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा एक ज्येष्ठ नेता म्हणून महादेव पवारांकडे बघितलं जातं. या पुढील काळामध्ये मी जिल्हाध्यक्ष या नात्याने एवढंच सांगेन की प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये अशा प्रकारचा माझा सहकारी निवडणूक लढवून नगरसेवक कसा होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
या सोहळ्याला पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.